नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहोत नुसा पेनिडामध्ये आणि जो आहे आपला डे नंबर 3. तर आपण आपला स्टे घेतला आहे गती कॉटेजमध्ये. खूपच सुंदर स्टे आहे, शेअर्ड पूल आहे आणि ओव्हरऑल सुंदर आहे. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत या आयलंडच्या वेस्ट कोस्टला, जे आहे एंजल बिलाबॉंग, जो आपला असणार आहे पहिला स्टॉप. आणि तिथून मग आपण एक्सप्लोअर करू क्रिस्टल बे आणि झालं तर गामाट बे पण. मिनटाच्या पायी अंतरावरच इथं एक इंडियन रेस्टॉरंट पण आहे, इंडियन फूड दिल्ली 6 म्हणून. आणि तिथे आपल्या उत्तराखंडमधूनच दोन भाऊ आहेत आणि मस्त शेफ आहेत, फूड पण एकदम एक्सलंट आहे. इकडचं लोकल क्युझिनही ट्राय केलं आम्ही, पण इंडियन फूडनीच आपल्या पोटाला थोडी संतुष्टी भेटते. तर ब्रेकफास्टला आपण तिथं थांबणार आहोत आणि मग आपण हेड करणार आहोत वेस्ट कोस्टला. आजही आपण मागवलं आहे उत्तप्पा आणि त्याच्यासोबत येणारी जी ओल्या खोबऱ्याची जी चटणी आहे ती तर एकदमच टॉप नॉच आहे. तर आता हे आपण फस्त करूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. आपण पोचलो आहोत एंजल्स बिलाबॉंगला आणि Broken Beach यालाच लागून आहे. काहीसे 30-35 मिनटं लागले आपल्याला पोहोचायला. आता गाडी पार्क केली आपण आणि आता पुढे आलो आहोत. आणि पोचताच या सुंदर अशा अथांग समुद्राचे आपल्याला दर्शन घडतात. आता आपण थांबलो आहोत हे थंडगार शहाळ्याचा आनंद घ्यायला आणि इथूनही व्ह्यू खूपच छान आहे. म्हणजे अगदी हा संपूर्ण पट्टाच सुंदर आहे. आणि इथून आपण पुढे जाणार आहोत ब्रोकन बीचच्या दिशेने.
हा संपूर्ण असा खडकाळ पट्टा आहे आणि इकडं असा सँडी बीच चा प्रकार नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की लाटा खूपच तीव्र आहेत, तर खालती उतरण्याचा स्कोपही नाही आहे जास्त. आपण आता पोचलो आहोत ब्रोकन बीचला आणि ह्याला असा मस्त तुटक असा आर्क आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यावरून आपण चालत जाऊनही पलीकडे जाऊ शकतो. इथे जर आपण पाहिलं तर समुद्राच्या लाटांपेक्षा वेगळा असा एक नैसर्गिक पूल तयार झाला आहे आणि त्यालाच बिलाबॉंग असं म्हणतात. आता हा दिसायला कितीही शांत असला तरी अधूनमधून इथं बाहेरून ज्या समुद्राच्या तीव्र लाटा आहेत ते येत राहतात, त्यामुळे इकडे पूल ॲक्सेसही बंद केला आहे.
तर आता आपण कवर केले एंजल बिलाबॉंग आणि Broken Beach, जे लागूनच आहे, खडकाळ बीच आहे, खूपच सुंदर आहेत. पण असं सँडी बीच ॲक्सेस तर नाही आहे, पण हा अनुभव तुम्हाला नक्की आवडेल. इथून आपण जाणार आहोत क्रिस्टल बे बीचला. तिकडे सँडी बीच आहे आणि इझिली ॲक्सेसेबल आहे, असे 100 पायऱ्या उतरून जावं लागणार नाही आहे. इथून तो 30 मिनिट्स ड्राईव्ह आहे. जरी तो मॅप्सवर दिसत असला की सेम पट्ट्यामध्ये आहे, पण फिरून जावं लागतं बाय रोड. तर आता आपण तिथे जाऊ आणि तोही एक्सप्लोअर करूया.
सँडी बीच आहे, ॲक्सेसिबिलिटी पण आहे, सुंदर आहे. पण जर तुम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीज करत असाल तर तुम्हाला अजूनही मजा येईल. आपल्यासोबत आहे रुजू आणि आपण तिला प्रतिक्रिया विचारू. तर रुजू, तुला सो फार आपली बाली जर्नी आणि आज पाहिलेले बीचेसबद्दल काय वाटतं?
खूप छान आहे बाली. सो आम्ही आता Nusa Penida आयलंडवर आहोत, जिकडे आम्ही 5 बीचेस कवर केलेत. सो काल आम्ही आतुह आणि डायमंड बीच कवर केला, जो खूप सुंदर होता. स्विमर्ससाठी तर हेवन आहेत ते बीचेस. आज आम्ही केलं Broken Beach, एंजल Billabong आणि क्रिस्टल बे. सो ब्रोकन आणि एंजल बिलाबॉंग हे दोन्ही फक्त व्ह्यूज एन्जॉय करण्यासाठी आहे. तिकडे स्विमिंग अलाउड नाही आहे because ते खूप खूपच खडताळ आणि खूप अग्रेसिव्ह बीच समुद्र आहे तिकडे.
खडकाळ येतो.
आणि क्रिस्टल बे आम्ही जिकडे आत्ता आहोत ते वॉटर स्पोर्ट्ससाठी फेमस आहे, स्नॉकलिंग आणि म्हणजे छान क्लिअर आहे वॉटर. फूड तर खूप सुंदर आहे. इकडे लोकल शॉप्समध्ये पण फूड खूप छान मिळतं आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. लोकं पण खूप काइंड, खूप हंबल आणि वेलकमिंग आहेत, जे पण लोकल्स आहेत.
आणि पहिल्या दिवशी आम्ही केलिंगकिंग बीच कवर केलेला, तो पण ह्याच वेस्ट कोस्टला आहे. तर ट्रेकिंग तर करावी लागली आम्हाला थोडीफार, म्हणजे चांगलीच ट्रेकिंग करावी लागती, म्हणजे खाली उतरायला आणि परत वर चढायला पण. आणि सेम केस आहे आतुव आणि डायमंड बीचसोबत पण. तर
फिटनेस वाले लोकांना प्रॉब्लेम नाही होणार, <laughs> पण हां, ट्रेकिंग करायला लागतं.
हो, तर क्रिस्टल बे आणि केलिंगकिंगच्या तुलनेत तू काय प्रेफर करशील रुजू?
केलिंग क्लीन, केलिंग क्लीन वरतून बघायला छान आहे. जर ट्रेक करायचं असेल तुम्हाला हा 1-1.5 तास ॲक्च्युली लिटरली माउंटेन ट्रेकिंग कसं असतं तसं आहे. सो जर तुम्ही ते बीच प्लॅन करणार असेल तर तुमचा फिटनेस व्यवस्थित ठेवा, बाकी खूप मस्त आहे.
हो, तर सनराईज जर एन्जॉय करायचं तर ईस्ट कोस्टला छान बीचेस आहेत. म्हणजे आज जे आपण केलं आतुआ आणि ब्रोकन बे बीच, आणि नाही आतुआ आणि काल कुठला होता अजून एक, हां आतुआ आणि डायमंड बीच.
डायमंड.
आणि सनसेट एन्जॉय करायचं असेल तर वेस्ट कोस्ट केलिंगक्लिंग, नक्की केलिंगक्लिंग, मच रेकमेंडेड. नेक्स्ट स्टॉप तर आपला कुठला नाही आहे, तर इथून आपण जाणार आहोत पुन्हा आपल्या स्टेच्या इथे. आणि हा आमचा शेवटचा दिवस असणार आहे. तर उद्या आपली परत एक फास्ट बोट पकडायची आहे सुमारे 11च्या आसपास. तर आधी जे टॅक्सीवाले काका होते त्यांनाच परत बोलवलं आहे आम्हाला ड्रॉप करायला बांजूर न्यू पोर्टला. आणि मग तिथून फास्ट बोट घेणार आपण सानूर हार्बरला.
आणि तिथून परत कॅब घ्यावं लागणार आहे. ते आपण जाणार आहोत उबूडच्या दिशेने, जिथे आपण अजून 2 नाईट्सचा स्टे घेतला आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. आता थोडा आराम करतो आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन दिवशी. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.